जबाबदारी कर्तव्याचा आदर्श आपल्या सेवेतून समाजाला देणाऱ्या सहाय्यक मोटार निरीक्षक आर टी ओ नाशिकच्या माननीय अश्वि अश्विनी निकम मॅडम यांचा सन्मान आपल्या आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होईल अशी मी त्यांना स्नेहपूर्वक विनंती करते. यानंतर पुढील सन्मान असणार आहे आपल्या विचारमंचावरील शाळा समितीचे सदस्य माननीय संभाजीदादा काळे साहेब यांचा सन्मान विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्मान्य श्री चांदगुडे सर यांनी आपल्या शुभ हस्ते करावा. म्हणजे आपला बक्षीस वितरणाकडे तर सर्वप्रथम आपल्या विद्यालयातील रोख स्वरूपाची बक्षिसं या ठिकाणी वितरित होतील. विद्यार्थिनींना एक सूचना आहे की बक्षीस घेण्यासाठी इकडनं आल्यानंतर आपण त्या जिन्याने खाली उतरून तृतीय क्रमांक लुटे वैष्णवी बंडूजी, त्यानंतर तृतीय क्रमांक विभागून गेलेला आहे नरोडे श्रद्धा सतीश आणि जगताप अनुष्का नवनाथ या विद्यार्थिनीचे पालक असे यापुढे संपन्न होतोय. या विद्यार्थिनींना देखील रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र या ठिकाणी मंचकावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरित केलं जाते. यानंतर मध्ये कुमारी तिरसे समृद्धी गणेश याच विद्यार्थिनीला श्रीमती सरस्वती गणपतराव काकडे यांच्यामार्फत हिंदी विषयात प्रथम हे देखील या बक्षीस विद्यार्थिनीने पटकावलेलं आहे. साळवे वैष्णवी सुनील द्वितीय क्रमांक, मोरे श्रद्धा शरद तृतीय क्रमांक. चला येतात आपल्या विद्यालयाच्या आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय या ठिकाणी बक्षिसाचं वितरण केलं जात आहे. कबड्डी सांघिक क्रीडा प्रकारामध्ये तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक, व्हॉलीबॉल सांघिक क्रीडा प्रकार तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक आणि व्हॉलीबॉल सांघिक क्रीडा प्रकारामध्ये तालुका स्तरावर तृतीय क्रमांक या सतरा वर्षाखालील मुलींच्या संघाने या ठिकाणी मिळवलेला आहे. यानंतर पुढील क्रीडा प्रकार असणार आहे रिले. सतरा वर्षाखालील चार बाय शंभर रिले क्रीडा प्रकारात प्रथम आणि जिल्हा स्तरावर स्पर्धेत सहभागी होणाऱ्या जोरे तेजस्वी पांडुरंग सेंदर श्रद्धा शरद काळे रिले क्रीडा प्रकारामध्ये प्रथम आणि जिल्हा स्तरावर या विद्यार्थिनींचा सहभाग या ठिकाणी त्यांचा गौरव विचार मंचकावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. रिले प्रकार क्रीडा प्रकार. चला पुढे पटपट. आदरणीय दादा, त्याचप्रमाणे आदरणीय अश्विनीताई मॅडम, यानंतर संभाजी दादा काळे साहेब, त्याचप्रमाणे अरुणजी चंद्रे सर, कचरू पाटील पिराजी कोळपे साहेब यांना मी विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण आपण करावं. कीर्ती भानुदास गोळाफेक सतरा वर्ष साद Nasir Pathan या विद्यार्थ्याने. तर या तीनही विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपलं या ठिकाणी सन्मान आपल्या आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय दादा आदरणीय अश्विनीताई निकम मॅडम, आदरणीय संभाजीदादा काळे साहेब, आदरणीय अरुणजी चंद्रे सर.
काका हा घ्या. धरा ना दोन मिनिटं धरा.
यानंतर लहान गटामध्ये द्वितीय क्रमांक विभागून गेलेला आहे. तर गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर मधून तेजस्विनी तेजस्विनी जिजाऊ ढोणे, मा आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल कोकमठाण, वंशिका राजीव वाघमारे, आत्मा मालिक वारकरी गुरुकुल कोकमठाण, दुर्वा अमोल कानगुडे या तीनही विद्यार्थिनींना द्वितीय क्रमांक विभागून गेलेला आहे. तर त्या विद्यार्थिनी त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व मार्गदर्शक शिक्षक यांना विनंती आहे की आपला सन्मान आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय दादा आदरणीय अश्विनीताई निकम मॅडम, आदरणीय कचरू पाटील पिराजी कोळपे साहेब, आदरणीय संभाजी दादा काळे साहेब, आदरणीय अरुणजी चंद्रे सर यांनी आपल्या शुभ हस्ते त्यांना वितरित करावा अशी मी त्यांना स्नेहपूर्वक विनंती करते. लहान गटातला प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आपल्याच विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी श्रद्धा भाऊसाहेब मंडलिक. तर या विद्यार्थिनीचा यथोचित सन्मान या ठिकाणी आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष कुमारी श्रद्धा भाऊसाहेब मंडलिक लहान गटामध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक या ठिकाणी मिळवले. उत्तेजनार्थ आणि डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यालय कोपरगाव माहेश्वरी गणेश शेलार या विद्यार्थिनीने तृतीय तृतीय क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. तर या विद्यार्थिनीला ट्रॉफी आणि दोन हजार रुपयांचं बक्षीस स्वरूपाचं रोख स्वरूपाचं बक्षीस या ठिकाणी मिळालेलं आहे. तर माने आदरणीय माननीय संभाजीदादा काळे साहेब, माननीय अरुणजी चंद्रे सर, माननीय कचरू पाटील कोळपे साहेब आणि आपल्या सुरेगावच्या प्रथम नागरिक सौ सुमनताई कोळपे यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते विद्यार्थिनीचा सन्मान आपण करावा.
आणि हे बाई इथून झूम करायचं. नाही, राहू दे व्हिडिओ.
यानंतर मध्यम गटात द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे राधाबाई काळे कन्या विद्या मंदिराची कुमारी फातेमा जहांगीर इनामदार आणि गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर मधून गायके श्रद्धा गणेश या दोघांनी विभागून हा द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. सुरेगावच्या सरपंच सन्माननीय सुमनताई कोळपे आणि आदरणीय दादांना या ठिकाणी विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते या द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनींचा गौरव आणि दोन हजार पाचशे रुपयांचं रोख स्वरूपाचं बक्षीस आणि ट्रॉफी आपण वितरित करावी.
ऐकेल घेऊ दे, तिथं जाऊ विभागून
आणि मध्यम गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आपल्याच विद्यालयातील राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर कोळपेवाडी कुमारी माहीन Nasir Pathan. या विद्यार्थिनीचे पालक आणि विद्यार्थिनींना या ठिकाणी आपल्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानाचं सन्मान या ठिकाणी वितरित होतोय. यानंतर पारितोषिक वितरण त्यांच्या समवेत आलेले मार्गदर्शन करेल की आपल्या सोहळ्याच्या अध्यक्ष सन्मान आणि ठिकाणी वितरण होतोय.
पॉज करने का, चालू करने का, अपने ऐसा फोटो निकालने करके रख.
आणि माध्यमिक गटाचा चषक या ठिकाणी पटकवलेला आहे गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर. तर त्यांच्या विद्यार्थिनी आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांना विनंती आहे की आपला फिरता करंडक आपण आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय दादा, प्रमुख अतिथी आदरणीय अश्विनीताई निकम मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण स्वीकारावा. गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर. टाळ्यांचा आवाज येऊ द्या जरा, टाळ्यांचा आवाज. आणि यानंतर पत्रकार संघाच्या वतीने देखील कैलासवासी सौ सुशीलाताई उर्फ माईसाहेब काळे स्मृती प्रित्यर्थ घेतल्या गेलेल्या भव्य वक्तृत्व स्पर्धेसाठी पत्रकार संघाने
नाही नाही घेते ना. चालू आहे ना. दादाच येत नाही त्याच्यात. नाही, काही नाही ते.
पत्रकार संघाच्या वतीने या तीनही गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनीला या ठिकाणी हे बक्षीस जाहीर केलेलं आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम लहान गटात प्रथम क्रमांक मिळवलेली कुमारी मंडलिक श्रद्धा, पटकन यायचंय. आदरणीय दादांना आणि आदरणीय सिद्धाजी मेहरखाम सर आणि ईश्वरी अनिल नवले, न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय पन्साळे, पत्रकार संघाच्या वतीने या विद्यार्थिनीचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. चला पटकन. आणि दिवंगत विमलताई रुग्णालय व ग्रंथालय सुरेगाव विजेत्या सर्व विद्यार्थिनींचं खूप खूप अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. अशा रीतीने आपल्या विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक या ठिकाणी संपन्न झालेला. या विद्यार्थिनीचे पालक आणि विद्यार्थिनींना या ठिकाणी आपल्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानाचं सन्मान या ठिकाणी वितरित होतोय. यानंतर पारितोषिक वितरण त्यांच्या समवेत आलेले मार्गदर्शन करेल ते आपल्या सोहळ्याच्या अध्यक्ष सन्मान आणि ठिकाणी वितरण होतोय. आणि माध्यमिक गटाचा चषक या ठिकाणी पटकवलेला आहे गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर. तर त्यांच्या विद्यार्थिनी आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांना विनंती आहे की आपला फिरता करंडक आपण आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय दादा, प्रमुख अतिथी आदरणीय अश्विनीताई निकम मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण स्वीकारावा. गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर. टाळ्यांचा आवाज येऊ द्या जरा, टाळ्यांचा आवाज. आणि यानंतर पत्रकार संघाच्या वतीने देखील कैलासवासी सौ सुशीलाताई उर्फ माईसाहेब काळे स्मृती प्रित्यर्थ घेतल्या गेलेल्या भव्य वक्तृत्व स्पर्धेसाठी पत्रकार संघाने
नाही नाही घेते ना. चालू आहे ना.
दादाच येत नाही त्याच्यात. नाही, काही नाही काही.
पत्रकार संघाच्या वतीने या तीनही गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनीला या ठिकाणी हे बक्षीस जाहीर केलेलं आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम लहान गटात प्रथम क्रमांक मिळवलेली कुमारी मंडलिक श्रद्धा, पटकन यायचंय. आदरणीय दादांना आणि आदरणीय सिद्धाजी मेहरखाम सर आणि ईश्वरी अनिल नवले, न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय पन्साळे, पत्रकार संघाच्या वतीने या विद्यार्थिनीचा देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. चला पटकन. आणि दिवंगत विमलताई रुग्णालय व ग्रंथालय सुरेगाव विजेत्या सर्व विद्यार्थिनींचं खूप खूप अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. अशा रीतीने आपल्या विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक या ठिकाणी संपन्न झालेला आहे.